दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार आणि सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. माजी आमदार पंडित पाटील आणि आस्वाद पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावर शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. ते आधीच गेलेत अशी बोचरी टीका जयंत पाटील यांनी केली. जयंत पाटील आणि आस्वाद पाटील यांनी विधानसभा निवडणुकीतच पक्षाच्या विरोधात काम केलं होतं असं जयंत पाटील म्हणाले आहेत. या दोघांच्या जाण्याने पक्षाला कोणताच फरक पडणार नाही असे जयंत पाटील म्हणाले आहेत. पदवीधर निवडणुकीत शेकापमधून भाजपमध्ये गेलेल्या नेत्यांनी विरोधी उमेदवारांकडून पैसे घेऊन कार्यकर्त्यांना वाटण्याचा प्रयत्न केला होता असे म्हणत जयंत पाटील यांनी माजी आमदार पंडित पाटील यांच्यावर जहरी आरोप केले आहेत. शेतकरी कामगार पक्षाला पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत. अनेक नेते, मंत्री, आमदार या पक्षातून गेले, मात्र पक्षाचा मतदार अजूनही कायम आहे. पंडित पाटील आणि आस्वाद पाटील यांच्या जाण्याने पक्षाला कोणताच फरक पडणार नाही असेही जयंत पाटील म्हणाले आहेत. आमची ताकद अजून तशीच असल्याचा विश्वास जयंत पाटील यांनी व्यक्त केला. पक्षात नेत्यांना किती मोठं करायचं त्याचं आत्मपरीक्षण करण्याची आता वेळ झाली असल्याचंही यावेळी जयंत पाटील म्हणाले आहेत.
काय गेलेलं आधीच गेलेलं, त्याच्यात काय एवढं आता महत्वाचं राहिलेलं आहे. आणि आता काही जे लोक विरोधात बोलत होते माझ्याजवळ, त्यांना प्रेम आले पंडित शेठचा आम्हाला आनंद आहे. जे म्हणत होते पंडित शेठ असा आहे तसा आहे, आणि जे विरोधक आयुष्यभर पक्षाच्या विरुद्ध होते किंवा त्यांच्या विरोधात होता, त्यांच्या हाताला हात घालून जर उद्या जायला लागले, ते शेका पक्षाचे जे हितचिंतक आहेत, मतदार आहेत, जे पक्षाला मानणारे आहेत, जे लाल बावट्याला मानणारे आहेत, ते कदापि हलणार नाहीत. आज काय आम्हाला पाच दहा हजार दहा हजार मतं कमी पडली, ते करू कव्हर, आमच्या चुका झाल्यात, त्यांना कळलेलं आहे. पण त्यांना अधिकृत घ्यायला जवळजवळ सहा महिने वाट बघायला लागली, त्याचं मला दुःख होतंय.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.